नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी, विषय भूगोल, घटक सातवा, मानवी वस्ती भाग दोन. मानवी वस्ती या पाठातील पुढील सर्व भाग आपण सविस्तर पाहतोय. तर सुरुवात करूया. भारत नागरीकरण आकृती सात पॉईंट पाचच्या अनुषंगानं इथं आपल्याला पाहायचं आहे. आकृती सात पॉईंट पाच रेषालेख दिलेला आहे. भारत नागरीकरणाचा कल आहे एकोणीसशे एकसष्ट ते दोन हजार अकरा या वर्षामधील आहे. वाय अक्षावर नागरीकरण टक्केवारी दिलेली आहे शून्य, पाच, दहा, पाचचे वर्गांतर दिसून आहे दिसून येत आहे. एक्स अक्षावर एकोणीसशे एकसष्ट ते दोन हजार अकरा ही वर्ष दिलेली आहे. सर्वप्रथम पहिला प्रश्न आपण घेऊया, एकोणीसशे एकसष्ट साली नागरीकरण किती टक्के झाले होते? एकोणीसशे एकसष्ट सालचं नागरीकरण पाहिलं असता इथं तुम्हाला दिसून येत आहे अठरा टक्के. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की कोणत्या दशकात नागरीकरण सर्वाधिक होते? तर इथं दशक विचारले, एक स्पेसिफिक वर्ष न विचारता दशकाचं विचारलेलं आहे. रेषालेख पाहून सहज लक्षात येऊ शकतं की दोन हजार एक ते दोन हजार अकराचा रेषालेख वरती गेलेला आहे. याचा अर्थ असा आहे की दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दशकात नागरीकरणाची वाढ सर्वाधिक होते. तिसरा प्रश्न असा आहे की कोणत्या दशकात नागरीकरण वाढ अतिशय कमी होती? हे सुद्धा लक्षात घेण्यासारखी बाब ही आहे की एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तरचा जी रेषा आहे ती सरळ आहे, म्हणजे या कालावधीत होणारा नागरीकरणाची वाढ सर्वात कमी, अतिशय कमी होती असा आपण निष्कर्ष काढू शकतो. चौथा प्रश्न, रेषालेखाचा कल पाहता भारतातील नागरीकरणाबाबत तुम्ही कोणता निष्कर्ष काढाल? आत्ताच आपण उत्तरांची जी ओळी घेतलेली आहेत ते सुद्धा निष्कर्षाच्या संदर्भात आपण घेऊ शकतो. तर सगळ्यात प्रथम आपण असं म्हणू शकतो की एकोणीसशे एकसष्ट ते एकाहत्तर या काला दशकामध्ये नागरीकरण कमी झालेलं आहे. परत नागरीकरणाचा वेग हळूहळू थोड्या प्रमाणात वाढलेला आहे आणि असंही म्हणू शकतो की नागरीकरणाचा वेग दोन हजार एक ते दोन हजार अकरा या कालावधीत सर्वाधिक होता आणि दोन एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर या कालावधीत नागरीकरणाचा वेग कमी होता, असं तुम्ही या बाबतीत निष्कर्षाच्या ओळी सहज लक्षात घेऊ शकता. तर प्रश्न क्रमांक भूगोलच्या प्रश्नपत्रिकेमधला सहा अ जो आहे तो आलेख काढण्यासाठी तीन गुणांचा असतो आणि त्याच्यावर आधारित तीन प्रश्न असतात. ते अशा प्रकारे निरीक्षण करून तुम्हाला सोडवायचे असतात, तेही इथं समजून घ्यायचं आहे. आता या आलेखावरून काय काय स्पष्ट होतं बरं? भारताच्या नागरीकरणाचा कल या आलेखावरून तुमच्या लक्षात येईल की काय काय स्पष्ट होतं. तर इथं हे स्पष्ट होतं की विकसित दो देश जे आहेत त्या देशांच्या तुलनेत भारतातील नागरीकरणाचा वेग कमी आहे. शिवाय दोन हजार अकरा साली नागरीकरणाचा वेग केवळ एकतीस पॉईंट दोन टक्के इतकाच आहे. म्हणजे नागरी लोकसंख्येत सातत्यानं वाढ होत असली तरी नागरीकरणाचा वेग मात्र कमी आहे आणि उत्तर भागाच्या तुलनेत दक्षिण भागात नागरीकरणाचं प्रमाण जास्त आहे. तर हे याच्यावरून इथं स्पष्ट होतं. असं असलं तरीसुद्धा नागरी लोकसंख्येत होणारी वाढ, त्याच्यानंतर नागरीकरणासाठी उदयास आलेली नवीन शहरं, त्यांचा वाढता विस्तार, त्या शहरांचं नियोजन या बाबीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आता खूप महत्त्वपूर्ण बाब ही आहे की भारतातील नागरीकरणाची परिस्थिती पाहता उत्तरेकडचे जे राज्य आहेत किंवा भाग आहे त्याच्या तुलनेत दक्षिणेकडे नागरीकरण जास्त झालेलं आहे आणि भारतातील गोवा हे जे राज्य आहे ते सर्वाधिक नागरीकरण झालेलं राज्य आहे आणि या राज्यातील सुमारे बासष्ट टक्के लोकसंख्या ही शहरी भागात राहते. केंद्रशासित प्रदेशाचा विचार केला तर दिल्ली केंद्रशासित प्रदेशाचं नागरीकरण ऐंशी टक्केच्या वर झालेलं आहे. दोन महत्त्वपूर्ण बाबी परीक्षेच्या दृष्टीने विचारल्या जातात. इथं हे लक्षात येतं की नागरीकरण जास्त झालेली भारतातील राज्य, पहिलं आहे तमिळनाडू, दुसरं आहे महाराष्ट्र, तिसरं आहे गुजरात आणि चौथा आहे केरळ. हे महत्त्वपूर्ण झाल्यानंतर नागरीकरण कमी झालेली राज्य कोणती? पहिलं आहे हिमाचल प्रदेश, दुसरा आहे जम्मू काश्मीर, तिसरा आहे उत्तराखंड, चौथा आहे बिहार आणि पाचवा आहे राजस्थान. हे सुद्धा तुम्ही सहज लक्षात ठेवू शकता. समजा तुम्हाला नकाशा दिला आणि तिथं विचारलं की कोणती बरं राज्य आहेत जी नागरीकरण अधिक झालेले आहेत, कोणती राज्य नागरीकरण कमी झालेली आहेत, हे तुम्ही सहज लक्षात घेऊ शकता. इथं एक अतिशय महत्त्वपूर्ण बाब दिलेली आहे बघा. तर आपल्या देशाला खूप प्राचीन इतिहास आहे आणि अनेक पिढ्यांपासून जी लोकं राहतात ती विशेषतः नदीकिनारी, त्याच्यानंतर पठारावर, डोंगरावर सुद्धा राहत असतात. तर आत्ताचं जे दिल्ली आहे त्याला अगोदर नाव इंद्रप्रस्थ होतं, त्याच्यानंतर मिथिला, वाराणसी, हडप्पा, मोहेंजोदडो, उज्जैन आणि आता आपण पैठण म्हणतोय त्याला पूर्वी नाव प्रतिष्ठान होतं. ही त्या त्या काळातील नागरी वस्त्या होत्या बघा. यावरून आपल्याला कळतं की भारतातील नागरीकरणाची परंपरा किती बरं मोठी होती. इथं एक ॲक्टिव्हिटी सांगितलेली आहे बघा, क्षेत्रगणी नकाशा तयार करायचा आहे तुम्हाला. इथं सूचीमध्ये वर्गीकरण शून्य ते वीस ते एक्क्याऐंशी ते शंभर असं दिलेलं आहे. इथं असणारी राज्य, केंद्रशासित प्रदेश हे दिलेले आहेत आणि याच्या अनुषंगानं सूचीसह क्षेत्रगणी नकाशा तयार करायचा आहे. याच्यासाठी अगोदर भारताचा कोरा नकाशा तुम्हाला घ्यावं लागेल आणि त्याच्यावरून आधारित तुम्हाला ही सगळी माहिती भरून सूची तयार करून नकाशा तयार करायचा आहे. आता आपल्याला भारताचं झालं, आता ब्राझीलची नागरीकरण पाहायचं आहे. त्यासाठी एकोणपन्नासवरील तक्ता एक आहे, त्या तक्त्याचं वर्णन इथं मी तुम्हाला स्पष्ट करून सांगते. तर या तक्त्यामध्ये ब्राझील नागरी लोकसंख्येची टक्केवारी एकोणीसशे साठ ते दोन हजार दहा इतकी दिलेली आहे.
यामध्ये एकोणीसशे साठला सत्तेचाळीस पॉईंट एक आणि दोन हजार दहाला शहाऐंशी पॉईंट चार. तर इथं सगळ्यात सोपा प्रश्न पहिला विचारला आहे की आकडेवारीतील वर्षांतर किती आहे किंवा वर्गांतर म्हणू शकता. तर एकोणीसशे साठ सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद दहाचा फरक आहे, म्हणजे वर्षांतर किंवा वर्गांतर किती दहाचं आहे. दुसरा प्रश्न असा आहे कोणत्या काळात नागरीकरण वेगानं झालेलं आहे, तर एकोणीसशे साठ ते सत्तर हे जरा नागरीकरण वेगानं झालेलं आढळून येते. तिसरा प्रश्न, आलेखाचे विश्लेषण करणारी पाच वाक्य लिहा. जसं आपण इथं भारताच्या विषयी संदर्भात बघितलेलं होतं तसं तुम्ही इथं समजून घेऊ शकता.
तरी कोण आला फोन का नाही, त्यांना म्हणायचं परमनंट असेल तर त्याचं ती ऑर्डर पाठवा आणि सॅलरी स्लिप पाठवा म्हणायचं.
आलेखाचे विश्लेषण करणारी पाच वाक्य लिहा असा तिसरा प्रश्न आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की एकोणीसशे साठ ते दोन हजार दहा या कालावधीमध्ये होणारी नागरी लोकसंख्येची टक्केवारी सतत वाढत गेलेली आहे काय. आणि एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तर या दशकात तर लोकसंख्या सर्वात जलद गतीनं वाढलेली आहे. जर आपण याचं फरक काढला तर नऊ पॉईंट सात टक्क्यांनी इतकी वाढलेली आहे. पण दोन हजार ते दोन हजार दहा या दशकात मात्र शहरी लोकसंख्या सर्वात कमी गतीनं, याच्यातला फरक काढला तर तो येतो तीन पॉईंट एक टक्के इतका. हे एक वाक्य तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर एकोणीसशे साठ ते दोन हजार दहा या पन्नास वर्षाच्या कालखंडात एकूण नागरी लोकसंख्येच्या टक्केवारीत सातत्यानं वाढ होत असली तरीसुद्धा नागरी लोकसंख्येच्या वाढीचा दर मात्र घटत आलेला आहे असं आढळून येतं. येत्या काही दशकात मात्र संपूर्ण लोकसंख्या ब्राझीलची नागरी लोकसंख्या असेल असं दिसून येतं. आता हे सगळं आपण पाहिल्यानंतर आपल्या हे लक्षात येतं की विकसनशील देशापैकी ब्राझील हा अधिक नागरीकरण झालेला देश आहे. शिवाय का बरं असं म्हणू शकतो, तर ब्राझीलची सुमारे शहाऐंशी टक्के लोकसंख्या शहरी भागात राहते. एकोणीसशे साठ ते दोन हजार या चार दशकात नागरीकरणाचा वेग जास्त होता, पुन्हा मंदावलेला असला तरीसुद्धा ब्राझीलचं प्रामुख्यानं इथं ब्राझीलचा नकाशा आहे बघा, तर ब्राझीलच्या प्रामुख्याने दक्षिण भागात लोकसंख्येचा जो नागरीकरणाचा कल आहे तो वाढलेला आहे. उत्तरेकड हा नागरीकरणाचा वेग अतिशय कमी दिसून येत आहे आणि या दक्षिण आणि आग्नेय भागात नागरीकरण जास्त झालेलं दिसतं. तर इथं असणारे हे साओ पाउलो शहर, याशिवाय साओ पाउलो शहरासारखे औद्योगिकीकरण झालेली इतर शहरं, याच्यामध्ये रिओ दी जेनेरिओ म्हणू शकताय, त्याच्यानंतर इस्पिरितो सांतो म्हणू शकताय, यासारखी जी शहरं आहेत ती जास्त लोकसंख्या वाढलेली शहरं आहेत आणि नागरीकरण झालेली शहरं आहेत. मात्र ह्या आग्नेय आणि दक्षिण भागात होणारं नागरीकरण किंवा वस्त्यांचं केंद्रीकरण लक्षात घेता ब्राझीलनं ब्राझील सरकारनं बघा पश्चिमेकडे चला हे धोरण राबवलेलं आहे किंवा प्रोत्साहन दिलेलं आहे. कारण त्याचं असं आहे की लोकसंख्येचं विकेंद्रीकरण होऊन देशातील लोकसंख्या वितरणातील असमतोलपणा कमी झाला पाहिजे आणि काही भागातच नागरीकरण न होता याचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, हे त्यांनी म्हणजे जास्त प्रोत्साहन देऊन पश्चिमेकडे चला हे धोरण राबवलेलं आहे. इथं एक असं तुम्हाला सांगितलेलं आहे की सात पॉईंट पाच भारताचा रेषालेख होता बघा, त्या रेषालेखानुसार इथं दुसरा तुम्हाला एक रेषालेख काढायचा आहे ब्राझीलचा ह्या माहितीवरून. तर हा काढून त्या दोन्हीची तुलना करून त्याच्यावर आधारित टीप द्या, म्हणजे स्थान, आकृतीबंध, प्रकार, विरळ, दाट याच्यावरती आधारित ही एक माहिती पूर्ण करायची आहे. आता स्पष्टीकरणातून तुम्हाला या बाबी बऱ्याचशा समजलेल्याच आहेत, पण अजून एक महत्त्वपूर्ण बाब ही आहे की नकाशावरून असं दिसतंय बघा, इथे नकाशा दिलेला आहे लोकसंख्येच्या प्रमाणाचा, याच्यावर आधारित असणारे दोन प्रश्नसुद्धा आहेत की असे प्रश्न आहेत की या नकाशाचं निरीक्षण करून सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य आणि सर्वाधिक कमी नागरीकरण झालेली राज्य कोणती. तर इथं क्षेत्रगणित नकाशा परत दिलेला आहे, एक्क्याण्णव ते शंभर सर्वाधिक नागरीकरण झालेली राज्य. तर असा जो डार्क कलर आहे तर तो साओ पाउलो आहे, गोया गोईआस आहे, रिओ दी जेनेरिओ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडं उत्तरेकडे असणारं आमा मॅनॉससुद्धा आहे, आमापा आहे. तर ही जास्त नागरीकरण झालेली राज्य आहेत. मॅनॉस हे शहर का बरं तिथं मध्ये जास्त नागरीकरणाचं आहे, तर ते निग्रो आणि ॲमेझॉन नद्यांच्या संगमावरचं बंदर आहे, त्यामुळे या ठिकाणी जास्त नागरीकरण झालेलं आढळतं. तर उत्तरेकडील राज्यांपेक्षा दक्षिणेकडेच्या भागामध्ये ही नागरीकरण झालेली राज्य साओ पाउलो म्हणा, रिओ दी जेनेरिओ म्हणा, गोइयास म्हणा ही राज्य आहेत. आणि उच्चभूमीचा प्रदेश, अमेझॉन नदी खोऱ्याची खोऱ्याचा प्रदेश या ठिकाणी लोकसंख्या कमी आणि नागरीकरणसुद्धा कमी आहे. अशा रीतीनं आपला हा जो मानवी वस्ती घटक सातवा संपूर्ण झालेला आहे. याच्या बाबतीत सविस्तर मी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.